महाराष्ट्र राज्य शासनाने एक नवीन विधेयक नुकतंच आणलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण त्या विधेयकाचं नाव आणि उद्देश हे वाचूया. या विधेयकाचं नाव आहे धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्वांचा अपमान करणाऱ्यांना कठोर शिक्षा करण्याकरता विधेयक, असं भारदस्त नाव या विधेयकाला देण्यात आलेलं आहे. आता याच्या उद्देश आणि कारणांचं निवेदन आहे. त्यात राज्य शासन काय म्हणतं? अलीकडच्या काळात विविध समाज माध्यमांद्वारे व्यक्तींनी पूजनीय धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्वांविरुद्ध अपमानकारक किंवा आक्षेपार्ह विधानं करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या घटनांमुळे अनेकदा सार्वजनिक अशांतता, सामाजिक तणाव आणि काही वेळेला हिंसक निदर्शनाच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. या सगळ्यामुळे समाजात अशांतता निर्माण होऊन सामाजिक स्वास्थ्य दिवसागणिक बिघडत चाललं आहे. सध्या भारतीय न्याय संहिताच्या अस्तित्वात असलेल्या काही कलमांतर्गत अशा अपमानांबद्दल शिक्षा आहेत, परंतु त्या अनेकदा या प्रकारच्या गुन्ह्यांच्या गंभीरतेला न्याय देण्याकरता अपुऱ्या ठरतात. अशा कृत्यांपासून लोकांना परावृत्त करण्याकरता कठोर प्रतिबंधांची आवश्यकता आहे. मोक्का कायद्यातील शिक्षांच्या धर्तीवर समकक्ष शिक्षेची तरतूद केल्यास पूजनीय व्यक्तींचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही, अशी स्पष्ट भीती अशी कृत्ये तसेच गुन्हे करणाऱ्यांच्या मनात निर्माण होऊन त्यापासनं परावृत्त होतील. महाराष्ट्र हे विविध समाज, संस्कृती आणि धार्मिक श्रद्धा असलेलं राज्य आहे. मागील काही वर्षांपासून आक्षेपार्ह वक्तव्यांमुळे धार्मिक तणाव निर्माण होऊन सार्वजनिक शांततेला बाधा आलेली आहे. धार्मिक आणि ऐतिहासिक नेत्यांच्या पवित्रतेचं रक्षण करणं सामाजिक सलोखा टिकवण्याकरता अत्यावश्यक बनलेलं आहे. हे विधेयक त्या गरजेची पूर्तता करण्याचे आणि अशा प्रकारच्या अपमानजनक कृत्यांना प्रभावीपणे रोखण्यासाठी आणि कठोर कायदेशीर तरतूद करण्याचे उद्दिष्ट ठेवते. आता जेव्हा आपण उद्दिष्ट वाचतो, उद्देश वाचतो, तेव्हा याच्यात गैर काहीच नाही. अतिशय चांगला उद्देश आहे आणि हे जर हा चांगला उद्देश जर साध्य झाला तर ते सगळ्यांच्या लाभाचंच आहे, याच्यात काही वाद नाही. पण गंमत कुठे होते की उद्देशात एक लिहायचं आणि विधेयकामध्ये जेव्हा भलतेच शब्द दिसतात तेव्हा त्याबद्दल संभ्रम निर्माण होतो, शंका निर्माण होते आणि ही कोणाची लबाडी आहे का, शासकीय लबाडी आहे का असं वाटायला लागतं. आता त्याच्याकरता आपण विधेयक वाचूया. उद्देश आपण वाचले, उद्देशातनं आपल्याला काय लक्षात आलं की कोणत्याही क्षेत्रातल्या ज्या महनीय व्यक्ती, राष्ट्रपुरुष वगैरे आहेत त्यांची बदनामी होऊ नये आणि झाली तर त्याला शासन व्हावं म्हणून आम्ही हा कायदा करतोय हो. आता प्रत्यक्ष विधेयक बघूया.
विधेयक काय म्हणतं? या अधिनियमाला महाराष्ट्र धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय व्यक्तिमत्वांचा अपमान प्रतिबंध आणि शिक्षा अधिनियम दोन हजार पंचवीस असं म्हणावं. तो ताबडतोब अंमलात येईल. आता यातली महत्वाची तरतूद बघा. धर्मपुरुष, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय प्रतीकांविरुद्ध अपमानकारक किंवा आक्षेपार्ह वक्तव्य करणं अशी याच्यात तरतूद आहे. आता या तरतुदीचा आपण मसुदा बघितला ना की धर्मगुरू, ऐतिहासिक महापुरुष आणि राष्ट्रीय प्रतीक, बरोबर. आता कलम प्रत्यक्ष बघूया. जे कोणी पूज्य नेते आणि प्रतिष्ठित व्यक्तींची बदनामी करण्याचा कट रचतो किंवा करण्याचा प्रयत्न करतो, प्रोत्साहन देतो किंवा जाणून बुजून त्यांना मदत करतो, अशी व्यक्ती पाच वर्षापेक्षा कमी नसलेली परंतु आजीवन कारावासापर्यंत वाढवता येऊ शकते अशा कारावासाची शिक्षा आणि किमान पाच लाख रुपयांच्या दंडास पात्र असेल. म्हणजे कायद्याचं, विधेयकाचं नाव भारदस्त, त्याचा उद्देश एकदम भारदस्त, पण ह्या सगळ्या पॅकिंगमध्ये जो माल भरलेला आहे त्याचा आणि या पॅकिंगचा काहीही संबंध नाही असंच आपल्याला म्हणायला लागतं. कारण याच्यात कायदेशीर तरतुदीनुसार गुन्हा कोणता ठरवला आहे, तर पूज्य नेते आणि प्रतिष्ठित प्रतिष्ठित व्यक्तींची बदनामी. आता पूज्य नेता म्हणजे नक्की कोण, प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे नक्की कोण, याची व्याख्या या विधेयकामध्ये करण्यात आलेली नाही. म्हणजे कोणत्याही व्यक्तीला ती प्रतिष्ठित व्यक्ती आहे किंवा तो पूज्य नेता आहे असं जर शासनाने ठरवलं आणि त्याच्या विरुद्ध जर कोणी बोलला तर त्याच्यावर या कलमांतर्गत जर गुन्हा दाखल झाला तर त्याला पाच वर्ष ते जन्मठेप एवढी शिक्षा सुनावण्याची संधी या कायद्याने दिलेली आहे. आश्चर्य म्हणजे या नवीन कायद्याबद्दल, या विधेयकाबद्दल कोणी काही बोलतच नाहीये. म्हणजे मुख्य माध्यम तर नाहीच बोलत आहेत, समाज माध्यम सुद्धा बोलत नाहीयेत. म्हणजे जनसुरक्षा कायदा किंवा जनसुरक्षा विधेयक ह्याच्यावर जेवढा कंठशोष या लोकांनी केला त्याच्या काही टक्के सुद्धा याच्यावर कोण बोलत नाहीये. आणि माझ्या मते आपल्याला जे काही मूलभूत अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्यामध्ये टीका करण्याचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आपल्या प्रत्येकाला आहे आणि तो हिरावून घेण्याचा कोणताही प्रयत्न हा मूलभूत अधिकारावर हल्ला समजला पाहिजे आणि तो हाणून पाडला पाहिजे. विशेषतः कायद्याच्या नावामध्ये ऐतिहासिक आणि राष्ट्रीय पुरुष असं लिहायचं, महापुरुष असं लिहायचं आणि तरतुदी करताना मात्र पूज्य नेता आणि प्रतिष्ठित व्यक्ती असे शब्द वापरायचे.
ही सरळ सरळ फसवणूक आहे असं आपल्याला वाटत नाही का? आणि या माझ्या म्हणजे माझं असं स्पष्ट मत आहे की असं कोणतंही विधेयक आणणं म्हणजे मूलभूत अधिकारांवर सरळ सरळ हल्ला करणं, मूलभूत अधिकारांचा संकोच करण्याचा प्रयत्न करणं असाच त्याचा अर्थ घेतला गेला पाहिजे. या विधेयकावर आजपर्यंत तरी कोणी काही बोलत नाहीये, भविष्यात कोणी काही बोलतं का आपण बघूया. या सगळ्या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली काय मतं आहेत अवश्य कळवा. या विधेयकाच्या अनुषंगाने ज्या काही नवीन नवीन घटना किंवा सुधारणा वगैरे होतील त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी निश्चितपणे करेन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.